कित्येक वेळेस वाटतं ना, अरे खूप पटकन गेलं हे वर्ष, कळलंच नाही, खूप लगेच पुन्हा तेच सण आले. तर हो, या पृथ्वीचा वेग तसाच आहे, पण तुझ्या कार्याचा वेग मात्र मंदावलाय हे तू विसरतोस. ही धरणी त्याच वेगाने घिरट्या घालतीये, पण तू मात्र तुझ्या सुप्त मनाच्या आरामशाही जाळ्यात अडकून पडलायस. कसं ते सांगतो. तू ठरवतोस उद्यापासून अमुक एक गोष्ट चांगली करू, पण तो उद्या काही तुझ्या आयुष्यात उजाडत नाही. आणि जरी उजाडला तरी परवा तुझा तोच संकल्प संपुष्टात आलेला असतो. आत्तापर्यंत हेच होत आलंय, हो ना? आणि म्हणून तू मागेस. अरे वेळेचा वेग तोच आहे, पण तुझ्या कार्याचा, हालचालींचा वेग मात्र मंदावलाय आणि म्हणून तुला वेळेचं भान राहत नाही. आधी तुझ्या ऐशोआरामी मनाचं ऐकणं बंद कर, ते तुला तात्पुरता आनंद देईल. आणि उठ, तू या भूतलावर मानवी रूपात जन्म घेतलास, तुझ्या तल्लख.